नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आपल्या आजच्या व्हिडिओचा टॉपिक हा आहे की येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बघा सोमवारी या शुभ दिवशी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या या मंदिरामध्ये श्रीरामचंद्रांची स्थापना करणार आहे. बघा, यांच्या मूर्तीची स्थापना, यांची प्राणप्रतिष्ठा या बावीस तारखेला केली जाणार आहे. आणि याच्या अक्षदा बघा, याच्या अक्षदा अयोध्यावरून आपल्या घरी देखील आलेल्या असतील. बघा, हे रामभक्त जे आहे ते प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक कॉलनीमध्ये किंवा प्रत्येक घराघरामध्ये जाऊन ह्या अक्षदा देण्याचं काम करत आहे. बघा, या शुभ कलशामधल्या या अक्षदा देण्याचं काम हे करत आहे आणि याचबरोबर हे या पद्धतीचं एक पॅम्पलेट देत आहे आणि एक राम मंदिराचा फोटो देखील त्यांनी आपल्यासोबत दिलेला आहे. तुमच्यापर्यंत जर का ह्या अक्षदा आणि हा फोटो पोहोचला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा हो म्हणून. याचबरोबर बघा, आता ह्या ह्या ज्या अक्षदा आपल्या घरापर्यंत आलेल्या आहेत या अक्षदांचं आपल्याला काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, बावीस तारखेला बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार आहे. या दिवशी हा अतिशय असा शुभ दिवस आहे. या दिवशी आपले श्री रामचंद्र प्रभू यांच्या मूर्तीची स्थापना ही राम मंदिरात होणार आहे. बघा, अयोध्येला राम मंदिरात यांची स्थापना होणार आहे आणि हा दिवस तब्बल पाचशे वर्ता पाचशे वर्षानंतर आलेला हा दिवस आहे. बघा, पाचशे वर्षानंतर या दिवशी हा योग आलेला आहे. अत्यंत शुभ असा हा दिवस आहे. या दिवशी आपल्या प्रभू रामचंद्रांची स्थापना त्यांच्या जन्मभूमीवर होणार आहे. तर या अक्षदांचं आपल्याला काय करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. या दिवशी अयोध्येमध्ये एक आनंदाचं वातावरण असणार आहे आणि या दिवशी ज्या टायमाला त्यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, बघा या पॅम्पलेटवर सर्व माहिती दिलेली आहे, टायमिंग दिलेला आहे. त्या वेळेमध्ये तुम्हाला तुमच्या गावात किंवा परिसरातील किंवा कॉलनीमधील तुमच्या जवळ कुठेही जर का राम भक्तांना तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या राम भक्तांना गोळा करून तुमच्या घराच्या आजूबाजूला आजूबाजूला जिथेही जर ram mandir असेल त्या ठिकाणी तुम्हाला एकत्र येऊन तुम्हाला भजन कीर्तन करायचं आहे. बघा, याचप्रमाणे या दिवशी दूरदर्शनवर आणि त्याचप्रमाणे एल ई डी स्क्रीनवर बघा अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा समारंभ आपल्याला दाखवला जाणार आहे. आपण तो दूरदर्शनवर पाहू शकतो, त्याचप्रमाणे आपण यूट्यूबला देखील लाईव्ह पाहू शकतो. आणि या दिवशी बघा, आपल्याला दिवाळीसारखं आपल्याला घर सजवायला लावलेलं आहे. आपल्याला दिवे लावायचे आहे, आपल्याला आपलं मंदिर हे सजवायचं आहे. मंदिरामध्ये या दिवशी भरपूर असे दिवे लावायचे आहे, आपल्याला घराच्या बाहेर दिवे प्रज्वलित करायचे आहे. या दिवशी संध्याकाळी पाच दिवे आपल्याला घराच्या बाहेर आवर्जून प्रज्वलित करायचे आहे.
याचबरोबर या दिवशी बघा दुपारच्या टायमाला प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला शंख वाजवायचा आहे, आपल्याला शंखाचा नाद करायचा आहे. आपल्या घरात जी घंटा आहे ती घंटा आपल्याला ह्या टायमाला वाजवायची आहे. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. जर का आपल्या घराच्या आजूबाजूला राम मंदिर नसेल तर बघा त्यांनी जे आपल्याला पॅम्पलेट दिलेलं आहे त्यावर अयोध्येच्या राम मंदिराचा फोटो आहे. त्याचप्रमाणे राम मंदिराचं पॅम्पलेटवर देखील राम रामाचा फोटो दिलेला आहे. तर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, हे पॅम्पलेट आपल्याला समोर ठेवायचं आहे आणि त्यांनी ज्या अक्षदा दिलेल्या आहे त्यांनी दिलेल्या अक्षदा बघा ज्या टायमाला रामाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे मंदिरात, प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर ह्या अक्षदा आपल्याला ह्या फोटोवर ह्या मंदिरावर टाकायच्या आहे, अर्पण करायच्या आहे. त्याचप्रमाणे ह्या अक्षदा खूप अशा महत्त्वाच्या अक्षदा आहे. बघा अयोध्येवरून आपल्याला आलेल्या ह्या अक्षदा आहे आणि प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या ह्या अक्षदा असल्यामुळे अत्यंत शुभ अशा ह्या अक्षदा आहे. या अक्षदा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो, त्याची रोज पूजा करू शकतो. त्याचप्रमाणे ह्या अक्षदा आपण आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकतो. बघा तुम्ही थोडेसे तांदूळ घ्या, त्याला हळद लावून हळदीचं पाणी करून त्या अक्षदा थोड्या पिवळ्या करून घ्या आणि त्या अक्षदा तुम्ही या आलेल्या अक्षदांमध्ये मिक्स करा आणि ह्या सर्व अक्षदा एका वाटीत घ्या. यातल्या अक्षदा त्या दिवशी आपल्याला रामाच्या मंदिरात जाऊन रामांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे, प्रभू श्री रामचंद्रांच्या पायाशी अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे काही अक्षदा आपल्याला मंदिरात ठेवायच्या आहे. त्याचप्रमाणे जेव्हाही तुम्हाला अयोध्येला जाण्याचा योग येईल, बघा तुम्हाला जेव्हाही अयोध्येला आपल्या प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात जाण्याचा योग येईल त्यावेळेस तुम्ही ह्या अक्षदा घेऊन जायच्या आहे. त्यावेळेस तुम्ही त्यांच्या चरणाशी ह्या अक्षदा अर्पण करू शकतात. ह्या अक्षदा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाच्या अक्षदा आहे, शुभ अक्षदा आहे. तर ह्या अक्षदा तुम्हाला कुठेही टाकायच्या नाही आहे, कुठेही फेकायच्या नाही आहे. ज्या अक्षदा तुम्हाला दिलेल्या आहे त्या अक्षदा तुम्हाला ह्या सांभाळून ठेवायच्या आहे. त्याचप्रमाणे हे पॅम्पलेट जर का तुमच्या घरी आलेलं असेल तर बघा या पॅम्पलेटमध्ये त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे, कोणत्या टायमाला प्राणप्रतिष्ठा होणार आहे किंवा आपण या दिवशी आणखीन काय काय करायचं आहे याविषयीची सर्व माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला आणखीन जर का माहिती पाहिजे असेल तर मी आणखीन एका व्हिडिओमध्ये तुम्हाला याविषयीची माहिती देते की आपल्याला दिवे किती आणि कुठे लावायचे आहे, कोणत्या वेळात आपल्याला काय काय सेवा करायची आहे. आणि त्याचप्रमाणे बघा आपलं जे श्री स्वामी समर्थांचं केंद्र आहे या केंद्रामध्ये देखील काही सेवा या दिवशी घेतल्या जातील. तुमच्या घराजवळ जर का श्री स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तुम्ही तेथे नक्कीच जाऊ शकतात, तिथे दिलेल्या सेवा करू शकतात किंवा त्यांच्या थ्रू ज्या सेवा सांगतील त्या सेवा आपण या दिवशी घरी आवर्जून करायच्या आहेत. तर बघा थोडक्यात तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला मी. माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.